नमस्कार. अ, सर्वप्रथमदा आपल्या सर्वांना माझ्याकडून जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर भाषिक वाद चालू आहे आणि हा भाषिक वाद कशामुळे झाला आहे हे सर्वांनाच माहिती आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचल किंवा नाही पोहोचणार हे मला माहीत नाही, परंतु पोहोचला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भाषिक वाद निर्माण होण्याचे सर्वात मोठं जे कारण आहे तर हे भैये लोक, कारण की यांना या महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे, परंतु इथली भाषा यांना नको आहे आणि भाषा येत नाही हा ठीक आहे, भाषा येत नसेल, परंतु तिच्याविषयी गरळ ओकणं हे कुठंतरी चुकीचं आहे. या भाषिक वादावर आम्हाला एक गोष्ट आठवते की ज्याप्रमाणे इंग्रज भारतामध्ये आले होते, त्यांचा उद्देश काय होता की व्यापार करायचा. त्यानंतर त्यांनी व्यापार करत असतानाच परत त्यांनी धर्मवाढीचं कामसुद्धा सुरू केलं आणि धर्माचा विस्तार करायला सुरुवात केली. अशाच प्रकारे आमच्या महाराष्ट्रातील सध्या जो भाषिक वाद आहे तोही सेम त्याच कंडिशनमध्ये आहे. आपण जर बघितलं तर सध्या ते काय करत आहेत बघा, ते सुद्धा पोट भरण्यासाठी भारतामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये आले आणि आपले लोक जे आहेत त्यांनीही काही म्हणजे इंग्रजांनी जसं काही लोकांना जवळ केलं होतं तसंच या भैया लोकांनीसुद्धा आपले जे राजकीय चाटे आहेत यांना जवळ केलं आहे आणि आता त्याचा ते फायदा घेत आहेत. मग थोड्याशा मताच्या पोटी, थोड्याशा लालसेपोटी हे लोक आपले यांना जवळ करतात. ज्याप्रमाणे इंग्रजांनी तराजू आणि हातामध्ये धर्मग्रंथ घेऊन भारतामध्ये आपले पाय रोवले, त्याचप्रमाणे या भैया लोकांनीसुद्धा जे यू पी एम पीवाले त्यांनीसुद्धा महाराष्ट्रामध्ये सध्या हे चालू केलं आहे. ते सुद्धा त्याच पद्धतीने काय करत आहेत तर वागत आहे. आपण जर बघितलं तर सध्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या हिशोबाने जर आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की हे लोक सध्या जवळपास त्यांनी मुंबई पूर्णतः काबीज केलेली आहे. म्हणाला फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु पंच्याऐंशी टक्के मुंबईमध्ये अमराठी लोक आहेत आणि जे मराठी आहेत ते सुद्धा हिंदी बोलतात. त्याच्यामुळं मराठी भाषा सक्ती ही मुंबईमध्ये काळाची गरज बनलेली आहे आणि रोज कोणी कोणीतरी गरळ ओकतंय, राजकीय पुढारी असो किंवा चि-, सिनेसृष्टीतील लोक असो किंवा इतर कोणी असो, हे सगळंच काहीतरी बोंबलत असतात. परंतु कुठंतरी जर थांबायचं असेल तर निश्चितपणाने मराठी माणसांना एकत्रित येणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आज फक्त ही मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे, परंतु बाकी भागामध्ये अद्याप त्याची काही आपल्याला असं वाटत नाही, कारण की कोणत्याही गोष्टीचे परिणाम एवढ्या लवकर जाणवत नाही, त्याला थोडासा वेळ लागतो. परंतु हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला सावध होणं काळाची गरज आहे. एवढंच मी आपल्याला रिक्वेस्ट करतोय. आपल्यापर्यंत जर व्हिडिओ जर पोहोचला तर नक्की कमेंटमध्ये क- सांगा की इंग्रज आणि बाह्य लोक यांच्यामध्ये काय साम्य तुम्हाला वाटतंय. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.